नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शिवगाज ही उपासना सुरू आहे, सिद्धेश्वर नवरात्र सुरू आहे. याच्यामध्ये आम्ही एक महिनाभरात 3.5 लाख ओम नमः शिवाय मंत्र करत आहोत. त्याचबरोबर आम्ही शिवमहिम्न स्तोत्र रोज 9 वेळा असं चालू आहे आणि शिवपुराणातली कथाही घेत आहोत. शिवपुराणातील कथा रोज व्हिडिओ नसला येत तरी आता सलग काल आणि आज येतोय. तर आज आपण मुक्ती निरूपण हा भाग बघतोय आणि ही छोटीशी कथा मी तुमच्यापर्यंत पोचवते आणि मग विराम घेते. मुक्ती निरूपण. मुनींनी श्री सुतांना विचारले, आपण मुक्तीबद्दल माहिती सांगताना आम्हाला असे सांगा की मुक्ती मिळते म्हणजे काय होतं, मुक्ती मिळाल्यावर कोणती दशा प्राप्त होते? श्री सुत म्हणाले, मोक्ष 4 प्रकारचा असतो. सारूप्य मोक्ष, सालोक्य मोक्ष, सान्निध्य मोक्ष, सायुज्य मोक्ष. हे मोक्ष शिवव्रताने प्राप्त होऊ शकतात. ब्रह्मा, विष्णू इत्यादी धर्म, अर्थ, काम 3 गोष्टीच देऊ शकतात, ते मुक्ती देऊ शकत नाहीत. मोक्षदाता केवळ महेश आहे आणि ब्रह्मा, विष्णू इत्यादी देव हे 3 गुणांचे स्वामी असून शंकर या तिन्ही गुणांपलीकडे असलेले मोक्ष देणारे आहेत. हे प्रकृतीपासून पर आहेत. हे ज्ञानरूपी महान देव असून ज्ञानाने जाणण्याचे योग्य असे आहेत. ते अद्वैत असून कैवल्य मुक्ती ते देणारे आहेत. कैवल्य नावाची जी मुक्ती आहे ती पाचवी होय. ती सर्व प्रकारच्या माणसांना दुर्लभ असते. ज्याच्यामुळे हे सर्व जग उत्पन्न झाले आहे त्याच्याद्वारा हे समस्त जगाचे पालन पोषण होत असते. त्याचप्रमाणे ज्या महान तत्वात अखेरीस या सर्व तत्वाचा लय होतो, त्याचप्रमाणे ज्या शिवशक्तीने या सर्वाचा विस्तार केला आहे ते म्हणजे शिव होत. वेदांनी शिवाला कलांनी पूर्ण आणि कलारहित असलेले असे उभयपक्षी ज्याचे वर्णन केले जाते, हे असे विलक्षण स्वरूप आहे की ज्याचे ज्ञान ब्रह्मा, विष्णू, कुमार चतुष्ट फार कशाला देवर्षी नारदांना सुद्धा नाही. एवढे काय, पण त्या शिवाला व्यासपुत्र, शुकदेव मुनी, अन्य मुनी, सर्व देव, वेदशास्त्र सुद्धा समजू शकले नाहीत. सत्य ज्ञान अनंत सच्चित आनंद स्वरूप असते. हे रूप आहे, त्याला उपाधी नाही, तो निर्गुण व शुद्ध निरंजन आहे. ते परमात्मा तांबडे नाही, पिवळे नाही, निळे नाही की पांढरेही नाही. ते ऱ्हस्व, दीर्घ, स्थूल, सूक्ष्म सुद्धा नाही. जेथे मनासहित वाणी सुद्धा पोचत नाही, तेच शिवाचे परब्रह्म होय. ते परब्रह्म आकाशाप्रमाणे सर्व व्यापक आहे. मायेपासून ते दूर असून द्वंद्वरहित आहे, मत्सररहित आहे. शंकराने ज्ञान प्राप्त झाले म्हणजे भक्तिभावाने शंकराचे पूजन केले त्याची प्राप्ती होते. हे मुनिनो, या जगात ज्ञान प्राप्त करणे अति कठीण आहे. भजन उपासना त्या मानाने सोपी आहे. म्हणून मुक्ती प्राप्त करण्यासाठी शंकराचे भजन करावे, कारण शिव हे भजनाच्या अधीन राहतात. ते ज्ञान आत्मा असून मोक्षदाता आहेत. अनेक सिद्ध भक्तींद्वारा या परमेश्वर मोक्षाची प्राप्ती करून घेतात. महेश शंकराच्या भक्तीला ज्ञान उत्पन्न करण्याची जननी समजतात. ती भक्ती निर्गुण सगुण भेदांमुळे अनेक प्रकारे करता येते. यामध्ये वैधी आणि स्वाभाविक भक्ती ही श्रेष्ठ आहे. ती सुद्धा नैष्ठिक आणि अनैष्ठिक भेदामुळे दोन प्रकारची असते. अनैष्ठिक भक्ती एकाच प्रकारची असते, परंतु नैष्ठिक भक्ती सहा प्रकारची असते. भक्ती श्रवण, कीर्तन, पूजा इत्यादी अनेक प्रकारांनी करता येते. भक्ती आणि ज्ञान यात तसा फरक नाही, म्हणून भक्ती व ज्ञानद्वारा नित्य सुखाची प्राप्ती होते. या दोन्ही गोष्टी भेद मानणे योग्य नाही. जो भक्तीला विरोध करतो त्याला विशेष ज्ञान कधीच प्राप्त होत नाही. शिवभक्तीने ज्ञानाचा उदय होतो आणि मोक्ष प्राप्त होतो. अशी ही शिवपुराणातील कथा तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणेंद्र माता मुकुटी जळाई, कारुण्य सिंधू भवदुःखारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. शंभो शंकरा, कृपा कर. आमच्या श्री स्वामी समर्थ सशुल्क जपसाधनेस जोडलेल्या सर्वांचे कल्याण भव, कल्याण भव, कल्याण भव.